श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपणा सर्वांना माहीत आहे की दहा एप्रिल रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि यासाठी मी तू अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सेवा सांगितल्या होत्या एकवीस दिवसांच्या. पण बऱ्याच जणांना असा प्रश्न होता की एकवीस दिवसांची सेवा करत असताना जर आपण रोजच स्वामीचरित्र सारामृताचा एक एक पाठ करायचं म्हटलं तर वेळ जास्त लागतो. आम्ही जॉब करत आहोत, आमच्याकडे लहान मुलं आहेत, अशा वेळी आम्ही ही सेवा कशी करू किंवा आम्हाला ही सेवा कशी करता येईल, तर कमीत कमी वेळेमध्ये कोणती अशी सेवा आहे का जी आम्ही महाराजांची करू शकतो. तर बघा, आता बरेच जण याच्यामध्ये असंही म्हणणारे असतील की देवाची सेवा करताना एवढा विचार का करावा. खरं तर देवाची सेवा करताना एवढा विचार करण्याची गरज नाही की आपला एक तास जातो, दीड तास जातो, परंतु काहींच्या आयुष्यामध्ये खरंच वेळ नसतो. म्हणजे सकाळपासून जॉबला जायचं आणि संध्याकाळी घरी यायचं, किंवा मग बरीचशी लहान मुलं अशी असतात की जी आयांना अगदीच कोणतीच सेवा करून देत नाही. काही काही चांगलीही असतात की जी आई सेवेला बसलेली असली की तिथे बसून राहतील किंवा तिथेच काहीतरी करतील, परंतु बऱ्याच जणींच्या बाबतीत असं होतं. त्यात घरची कामं तर असतातच आणि अशा वेळी सेवा करण्याची इच्छा असताना सुद्धा आपल्याला सेवा करता येत नाही. तर अशा वेळी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी अशी सेवा तुम्ही एकवीस दिवसांची करू शकता. तर ही सेवा कोणती आहे, कशा पद्धतीने करायची आहे हे या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर दहा एप्रिल रोजी महाराजांचा प्रकट दिन येत आहे आणि आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत त्या सुरू करायच्या आहे पुढच्या गुरुवारपासून, म्हणजे एकवीस मार्चपासून. पण याच्यामध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगून ठेवते की मासिक धर्म येतो आणि त्या कालावधीमध्ये आपले पाच सहा दिवस जातात, तर त्या कारणामुळे तुम्ही अगदी आजपासून उद्यापासून या सेवांना सुरुवात केली तरीही हरकत नाही. म्हणजे आपले एकवीस दिवस जे आहेत प्रकट दिनापर्यंत ते बरोबर एकवीस दिवस होतील आणि प्रकट दिनाच्या दिवशी आपला शेवटचा दिवस असेल. आता बरेच जण म्हणतील की आम्ही आतापासून एकवीस तारखेपासूनच सेवा सुरू करतो, मध्ये जर मासिक धर्म आला तर काय करावं, हा सुद्धा प्रश्न होता. मासिक धर्म जर आला तर मधले जे पाच सहा दिवस जातात ते जाऊ द्या, पुन्हा सेवेला सुरुवात करा आणि आपले एकवीस दिवस जे आहे ते कंप्लीट करा. भलेही प्रकट दिन होऊन गेल्यानंतर जरी चार पाच दिवस नंतर तुमची सेवा चालली तरीही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. पण सेवा काय करायची, ज्यांना वेळ नाही त्यांनी सेवा कोणत्या वेळेत करायची किंवा किती करायची, काय करायचं हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला सेवा करताना बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये अध्याय येतात एकवीस आणि हे एकवीस अध्याय जर तुम्हाला रोजच्या रोज एकवीस अध्याय पठण करणं जमत नसेल तर अशा वेळी तुम्ही रोज एक अध्याय अशा पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. तर अकरा माळी जप आणि एकवीस अध्याय वाचणं, यासुद्धा सेवा एकत्रितरित्या काही लोक करतात. पण आता जे बिझी आहेत त्यांच्यासाठी सांगते की अकरा माळी जप करताना पूर्ण तिथे बसून वीस मिनिटे नसतील तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, एक माळ जप महाराजांसमोर करा आणि बाकीच्या ज्या अकरा माळी जप राहिलेला आहे तो या दिवसभरामध्ये कंटिन्यू जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. नामस्मरण करायला कुठलेही बंधनं नसतात, तुम्ही कुठेही बसल्या बसल्या हे नामस्मरण करू शकता. आपली कामं चालू राहतात आणि नामस्मरणसुद्धा चालू राहतं. बरेच जण जे आहे ते सेवा करताना मोबाईलवरती बऱ्याचशा सेवा ज्या आहेत त्या करत असतात, त्या लावून देत असतात. याचासुद्धा चांगला इफेक्ट आपल्या लाईफवरती होतो. याचं कारण सांगते की आपण जेव्हा काहीतरी करत असतो, म्हणजे वेगळी कामं करत असताना आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येण्यापेक्षा आपण जर देवांच्या कोणत्या कोणत्या तरी सेवा जर लावून दिल्या तर नक्कीच आपल्या सेवा त्या घडत असतात. पण शक्य असेल तर स्वामींसमोर बसून सेवा केलेली कधीही चांगलं, आणि नसेल शक्य तर तुम्ही अशा मोबाईलवरती लावून देऊन भरपूर सेवा करू शकता. आता या प्रकट दिनानिमित्त कोणती सेवा करायची आहे तर एकवीस अध्याय आहेत, तर त्यापैकी रोज एक अध्याय तुम्ही वाचू शकता. रोज एक अध्याय वाचण्यासाठी साधारणतः पाचच मिनिट लागतील, पाच मिनिटांपेक्षा अगदी कमी वेळ लागेल. आणि तुमच्याकडे जर सातशे श्लोकी स्वामीचरित्र सारामृत असेल तर अगदी दोन मिनिटांमध्ये, आणि तुमचा सराव असेल तर दोन मिनिटांमध्येच तुमचे हे अध्याय जे आहेत ते पूर्ण होतात. त्याच्यामुळे एवढं घाबरण्याची वेळ नाही आहे किंवा घाबरण्याची गरज नाही आहे. पण पाच ते सात मिनिटांमध्ये आपला एक अध्याय जरी म्हटलं तरी दिवसातले पाच ते सात मिनिट आपण स्वामींसाठी नक्कीच देऊ शकतो. एक माळ जप करायचा दोन मिनिटांचा आणि पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपला एक जो अध्याय आहे तो आपण पूर्ण करायचा. एवढीच सेवा तुम्ही जरी केली तरीसुद्धा, पण ती सेवा करत असताना मनापासून करा, मनोभावे करा. ही सेवासुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये ही सेवा करू शकता. आता मागच्या व्हिडिओमध्ये एक पॉईंट सांगायचा राहिला की सेवा नक्की कधी करायची. दिवसभरामध्ये आपण कधीही अगदी रात्री झोपण्याच्या वेळेला सुद्धा सेवा करू शकतो. फक्त बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे या कालावधीमध्ये आपण सेवा करायची नाही. बाकी सकाळी उठल्यानंतर जे जॉबला जातात, जे माझे ताईदादा आहेत की जॉबला जातात, सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हाच तुम्ही ही सेवा जी आहे ती सुद्धा करून घ्या. म्हणजे आंघोळ करून झाली की लगेच तुम्ही सेवा केली, पाच मिनिट लवकर उठला तर तुमच्या या सेवासुद्धा होतील. त्याच्यानंतर तुम्ही तारक मंत्राचं पठण म्हणा किंवा तारक मंत्र जो आहे तो मोबाईलवरती लावून देऊ शकता. अकरा माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि तेव्हाच स्वयंपाक बनवा किंवा मग इतरही काही कामं, प्रवासात असाल तर प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करू शकता.
सेवा करायची असली तर ती कुठूनही आणि कशीही करता येते आणि ती सेवासुद्धा महाराजांना मान्य आहे, कारण कर्म हे सर्वात महत्त्वाचं असतं. आपल्या लाईफमध्ये जर आपल्याला काही मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी काम करणं अतिशय महत्त्वाचं असतं. पण कामासोबतच कधीतरी देवतांचे आशीर्वाद जर आपल्याला लाभले तर नक्कीच आपली कामं सफल होतात, कामांमध्ये यश मिळतं. आता ही सेवा करत असताना आपल्याला नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. बऱ्याच ताईंचे परत मेसेज येतील की ताई आमच्या मिस्टरांना खावंच लागतं, तर अशा वेळी आम्ही काय करू, बनवून देऊ शकतो का? बनवून देऊ नका, त्यापेक्षा त्यांना बाहेरून खायला खाऊन यायला सांगा. एकवीस दिवस काहीही बिघडत नाही किंवा एकवीस दिवस म्हणजे खूप मोठ खूप जास्त दिवस नाही आहेत, तर त्याच्यामुळे खाऊन आले बाहेरून तर ते योग्य राहील, पण तुम्ही खाऊ नका. हा एक नियम जो आहे, जी व्यक्ती पारायण करत असेल तिने नॉनव्हेज खायचं नाही. तर एकवीस दिवसांमध्ये आपलं एक पारायण होणार आहे. प्रकट दिनाच्या दिवशीसुद्धा आपण भरपूर साऱ्या सेवा करू शकतो. त्याचबरोबर हे पारायण करत असताना अजून काय वर्ज्य ठेवायचं, कांदा लसूण खायचा की नाही, कांदा लसूण खाल्ला तर चालतो. ब्रह्मचर्य पाळायचं का, तर ब्रह्मचर्य पाळलं नाही तरीसुद्धा चालतं, फक्त मासिक धर्मामध्ये आपल्याला पाच दिवस जे आहे ते सोडून द्यायचे आहे. सुतक आलं तर काय करायचं, सुतक आलं तर अशा वेळी आपण ही सेवा जी आहे ती स्थगित होऊन जाते, कारण दहा दिवसांचा कालावधी जो आहे तो भरपूर मोठा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर नंतर करायची असेल तर तुम्ही नंतरसुद्धा या सेवेला पुन्हा सुरुवात करून एकवीस दिवसांची प्रकट दिन नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता. त्याचबरोबर झोपण्याचे वगैरे काही नियम आहेत का, गादीवर नाही झोपू शकत, तर असे काहीच नियम नाही आहे. मुळात म्हणजे हे पारायण करण्यासाठी फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. हा एकच नियम जो आहे तो एकवीस दिवसांच्या पारायणाला लागू पडतो, बाकी कोणतेही नियम पाळू नका. महाराजांची आपल्यावरती नेहमी नजर असते की आपण सेवा कशा पद्धतीने किती मनोभावे करत आहोत. तर ती एक गोष्ट लक्षात ठेवा की सेवा मनोभावे झाली पाहिजे आणि नॉनव्हेज खायचं नाही. बस हे दोन नियम पाळले तरीसुद्धा आपली ही सेवा जी आहे ती व्यवस्थितरित्या होईल. आणि मध्ये जर कुठे जायची वेळ आली तर सकाळी तुम्ही तुमचं पारायण करून, म्हणजे एक अध्याय जो आहे तो वा त्याचं वाचन करून जायचं आणि संध्याकाळी परत यायचं. अशा पद्धतीने ही सेवा जी आहे ती करायची आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याची नक्की उत्तरं देईन. I hope दिलेली माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.